मित्रांनो नमस्कार. आज मी माझ्या प्लॉटवर आहे. आपला प्लॉट जो आहे आता साधारण एक महिन्यापर्यंतचा झाला आहे. एक महिन्यापर्यंतचा झाला आहे म्हणजे मी वैयक्तिक स्वतः लागवड केली आहे, माझ्या कुटुंबानं लागवड केली. याच्यामध्ये लेबर खूप कमी केलं आहे, लेबर खर्च कमी केला आणि परिणामी मग काय झालं की एवढं मोठं क्षेत्र जे आहे, जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळातून हे पूर्ण नंदनवन आज फुललं आहे. एक महिन्यापर्यंत याचं वय झालं आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे की स्मार्ट शेती नेमकं म्हणजे काय, कशी केली पाहिजे, मी कसं नियोजन केलं आहे, खर्च कसा कमी ठेवला आहे. एक महिन्यामध्ये फक्त एकच फवारणी केली, ती म्हणजे ताकांडी, आणि ड्रिंचिंग जे केलं आहे ते सुद्धा ऑर्गॅनिकमध्ये केलं आहे. काय केलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु खूप लोक असे असणार आहेत की ज्यांना विश्वास बसणार नाही, कारण एवढं वातावरण बदलतं आहे आणि हा म्हणतो एक पण फवारणी नाही केली, एक पण फवारणी नाही केली म्हणजे रासायनिक अजिबात काही केलेलं नाही. आणि जे शेतकरी म्हणतात की ऑर्गॅनिक होतच नाही किंवा ऑर्गॅनिक होऊ शकत नाही किंवा विदाऊट केमिकल शेती होतच नाही, तर मित्रांनो प्लॉट तुमच्या समोर आहे. आणि विशेष म्हणजे पिकं पण अशी आहेत की ज्यांना कीड लागते, अळी लागते, थ्रिप्स तुडतुडे लागतात, मावा लागतो, पण तरीसुद्धा तुम्हाला आज मी दाखवणार आहे की पिकाची कंडिशन काय आहे आणि कसं आहे. फक्त 5 मिनिटापर्यंत व्हिडिओ होईल, नक्की पहा आणि तुम्हाला असा प्रोजेक्ट करता येतोय का पहा, कारण हा प्रोजेक्ट असा आहे की याच्यामध्ये तुम्हाला फक्त एकदाच इन्व्हेस्टमेंट करायची आहे. सलग 6 महिन्यापर्यंत तुम्ही कमीत कमी 3 लाख रुपये अगदी आरामात कमवू शकता आणि अगदी बेस्ट पद्धतीने कमवू शकता. पिकं मी तुम्हाला फक्त इथं 3 दाखवतोय, पण ऑलरेडी याच्यामध्ये 6 पिकं आहेत. तुम्हाला जर 6ची 6 पिकं पाहायची असतील तर चॅनलवर अपडेट राहा. तर मित्रांनो हे पहा, हा आहे फ्लावर. पहा माझा हातावर सुद्धा हे पाणी एवढं बसत नाही आहे. हा फ्लावर जो आहे आता जवळजवळ एक साधारणतः 17 ते 18 दिवसांचा झालेला आहे लागवड करून. वाढ पाहू शकता कशा पद्धतीने. पान पहा, कुठंही तुम्हाला काहीही जाणवणार नाही, कसलीही डिफिशियन्सी जाणवणार नाही, कुठं अळाई दिसणार नाही, कुठं थ्रिप्स मावा तुडतुडा दिसणार नाही. आता हे झालं आपलं पहिलं पीक. ओके, आता दुसरं पीक दाखवतोय. दुसरं पीक त्याच बेडवर आहे पण मध्यभागी आहे आणि हे आहे Bartok gallon variety. Bartok variety आहे इंजा झायडन कंपनीची आणि ही आहे भरताच्या वांगीची, ज्याला आपण गॅलन वांग म्हणतो किंवा निळं वांग, काळं वांग ते म्हणतो. तर त्याची लागवड केली. रोप आपण त्याचं घरीच बनवलं आहे. बी जे आहे साधारण 4.25 रुपयापर्यंत बी पडलेलं आहे आणि रोप घरी तयार केल्यामुळं थोडीशी वाढ जी आहे थोडीशी कमी होती. का तर वातावरण खूप जास्त थंड होतं, वातावरण बदलत होतं, परिणामी झाड जे आहे तर रोप जे आहे यांची वाढ कमी झाली होती. तर आता साधारणतः 8-10 दिवस झालेत लागवड करून, तर तेही चांगल्या प्रमाणात फुटवे केलेले आहेत. त्यानंतर इथं आहे आपलं डांगर. आता हे जे डांगर आहे तर माहिको कंपनीचं MPH 01 ही व्हरायटी लावली. तर ही व्हरायटी लावली, पण तुम्ही ते झाड पाहू शकता आणि माहिको कंपनी जरी पाहत असतील व्हिडिओ तरी तुम्ही पाहू शकता की फुटवे कशा पद्धतीने झालेत. 1 2 3 4 5 6 7 आणि पुढं 8. खोडाला जवळजवळ 6 ते 7 फुटवे आहेत. आणि हे फुटव्याचं नक्की वैशिष्ट्य काय आहे, कारण काय, सगळं सांगणार आहे तुम्हाला, थोडं थोडं करून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, बाकी व्हिडिओ अर्धवट जर सोडला तर तुम्हाला हे अर्धवट नॉलेज काही कामाचं होणार नाही. तर आता ही MPH1 जी व्हरायटी आहे ही अगदी म्हणजे हिरवी पिवळी व्हरायटी आहे, जी अगोदर कच्ची असताना हिरवी होते, मॅच्युअर झाल्यानंतर ही पिवळसरपणा पडायला लागतो. म्हणजे जसं की आपल्याला जर स्टोरेज करायचं तर ते पुढं पिवळसर कलर त्याला येतो. परंतु एवढ्या कमी दिवसामध्ये फुटवे जर तुम्ही पाहिले तर असंख्य असे फुटवे आहेत, म्हणजे खूप चांगले चांगले फुटवे आहेत. एकच झाड नाही, कोणतंही झाड पहा त्याला फुटवे तसेच आहेत. आता हे झालेत आपले 3 पिकं. त्यानंतर इथं मिरची लागवड केलेली आहे. हा जो मोकळा बेड तुम्हाला हिरवा बेड दिसतोय या ठिकाणी लसूण मिरची आहे, पलीकडं टोमॅटो आहे, मिरचीसुद्धा इकडचं तिकड शेवटपर्यंत आहे. त्यानंतर अर्ध्याच्या पलीकडं हा जे साधारणतः 10 बेड जर सोडले तर पलीकडचे 10 बेड जे आहेत तर त्या ठिकाणी आपण सकाटा कंपनीचा रेड जेवेल हा लाल कोबी लावलेला आहे. आता लाल कोबी का लावला आहे तर एक्झॉटिक आहे, एक्झॉटिक व्हेजिटेबल्स असल्यामुळं रेट चांगला मिळतो, त्याच्यासाठी मार्केटसुद्धा मी कॅप्चर करतोय, मार्केटवरसुद्धा तेवढाच भर देतोय जेवढा हे पिकवायला भर देतोय. तर सगळं जे काही पिकं केलेत तर याच्यावर एकच गोष्ट मी ठाम केली, ती म्हणजे मार्केट. आपल्याला सगळ्यात मोठा शेतकऱ्यांना जो प्रॉब्लेम येतो तो पिकवण्याचा येत नाही, तो विक्रीचा येतो. परंतु पिकवण्यामध्ये सुद्धा शेतकरी काय आहेत की शेड्यूल खूप फॉलो करतात. मी तुम्हाला आजही आजच्या या व्हिडिओमध्ये सांगतो की शेड्यूल फॉलो करू नका, शेड्यूलचा काही फायदा नाही. जर तुम्ही शेड्यूल फॉलो करत असाल तर फक्त या क्वालिटीची पिकं मला तुम्ही दाखवा. म्हणजे फ्लावर असा विदाऊट किडीचा, वांगं त्याच्यावरही काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर असं डांगर की ज्याला फुटवे खूप जास्त आहेत, म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये जवळजवळ 8-9 फुटवे, कोणत्याही पानावर रसशोषक कीड नाही, कुठंही व्हायरस नाही, कुठंही थ्रिप्स मावा तुडतुडे नाही. तर आता याच्यासाठी नियोजन काय केलं आहे ते तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिलं याचं खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं खत व्यवस्थापनच याच्यामध्ये आहे, कारण खतामुळेच हा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये काय केलं आहे तर प्रवरा शुगर फॅक्टरीचं एक प्रवरा तेजस नावाचं खत येतं. आता हे प्रवरा तेजस काय आहे तर प्रवरा तेजस म्हणजे त्याच्यावर त्यांनी मळी जी आहे ही मळी टाकून वर्मी त्याचं कंपोस्ट तयार केलं. त्या कंपोस्टमध्ये बॅक्टेरिया वापरले, म्हणजेच एक ट्रिएटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर तयार झालं. म्हणजे एकतर आपण म्हणतो की मळीने आग पडते, परंतु ही मळी थोडक्यात थंड केली. थंड केल्यानंतर त्याच्यावर कंपोस्ट त्याचं तयार केलं. कंपोस्ट केल्यानंतर त्याच्यावर वेगवेगळे बॅक्टेरिया वापरून एक परिपूर्ण खत तयार केलं आणि हे झालं आपलं प्युअर चांगल्या पद्धतीचं ऑर्गॅनिक मॅन्युअर. आणि ते आम्ही क्षेत्रासाठी 450 किलो एवढं वापरलं आहे. 10 बॅग आणले होत्या 500 किलो, त्यातलं एक बॅग शिल्लक राहिली आहे कारण खत पुरून उरलं होतं, तर ती आपण वापरलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये विजय ॲग्रो इंडस्ट्रीजचे 2 बोन स्ट्रॉंग बॅग वापरल्यात, एक बॅग ऑर्गोस्ट्रॉंग वापरली आहे, 2 सिंगल सुपर फॉस्फेटच्या बॅग, 2 10 26 26, त्यानंतर एक सह्याद्री बायोटेकची न्यूट्रीबेस ही बॅग वापरली आहे, ज्याच्यामध्ये magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, borax, mycorrhiza एवढं त्याच्यामध्ये होतं, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी वापरलं आहे. तर एकंदरीत हा सगळा जो डोस आहे हा आपण वापरला. आता वापरताना काय केलं तर अगोदर फक्त बेड पाडला, नॉर्मल बेड पाडला, त्याच्यामध्ये खत टाकलं, परत बेड मारला. बेड मारला म्हणजे काय तर माती जी आहे माती आड खत आपण केलं, त्यानंतर ठिबक मल्चिंग टाकलं आणि मग लागवडीला सुरुवात केली. अगोदर डांगरचं सीड टाकलं, डांगर चांगल्यापैकी उगवून निघाल्यानंतर जर्मिनेशन दिसल्यानंतर मग फ्लावर सुरू केला, कारण डांगर लागवडीला जवळजवळ मला 5 दिवस गेले. त्याच्यानंतर फ्लावर सुरू केला, फ्लावरलाही 5-6 दिवस गेले. त्याच्यानंतर वांगी लागवड केली आणि वांगी लागवड चांगल्यापैकी सेट दिसते असं दिसल्यानंतर मग आता 2 दिवसापूर्वी आपण सकाटा कंपनीची रेड जेवेल जी व्हरायटी आहे लाल कोबीची ती आपण लागवड केली. तीसुद्धा तुम्हाला 1 महिन्यानंतर परत व्हिडिओ येईलच. तर एकूण खत व्यवस्थापन आपण हे केलं आहे आणि याच खतावर हा पूर्ण प्लॉट आहे. याच्यामध्ये अतिरिक्त रासायनिक काही टाकलेलं नाही किंवा याच्यावर रासायनिक फवारणी अजून केलेलं नाही. तर आता याच्यावर फवारण्या काय केलेल्या आहेत किंवा आळवणी काय घेतलेली आहे, तर याच्यावर आपण फवारणी फक्त ताक अंडी घेतली आहे. त्या ताक अंडीच्या फवारणीला साधारण आता 10 दिवस होऊन गेलेत. जी ड्रिंचिंग आपण केली तर याच्यामध्ये 2 litre mycorrhiza, 2 litre azotobacter, 2 litre humic आणि एक एक पॅकेट ट्रायकोडर्मा सुडोमोनस हे आपण फक्त ड्रिंचिंग केलं आहे. आणि हे मी तुम्हाला, तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्येच पाहत असाल की मी हेच सांगतोय. आता बरेच शेतकरी म्हणत असतील बाबा येडा झालाय की काय, की फक्त एकच डोस सांगतोय कोणत्याही पिकाला. तर हो का, तर याचं कारण समजून घ्या. हे जे क्षेत्र आहे हे कपाशीचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्राचं पहिली ही वेळ असेल, म्हणजे ही काळी आईसुद्धा म्हणत असेल की आजपर्यंत मी एवढी कधीच फुलले नव्हते जी आत्ता फुलली आहे. आणि खरोखर मला सुद्धा खूप समाधान वाटतंय. असं पीक पाहिल्यानंतर आहे ना खरंच शेती करण्याचं मूडच वेगळा आहे आणि तो मी इथं करायचा प्रयत्न केला आहे. कारण इथं खर्च लागलाय, ठीक आहे, खर्च लागलाय म्हणजे जे काही कापसातून निघालं ते मी इकडं इन्व्हेस्ट केलं, परंतु आज जे समाधान वाटतंय की शेती खरोखर एक पॅटर्नच असा पाहिजे की शेतकरी म्हटला पाहिजे शेतकरी शेती परवडतेच आणि तोच पॅटर्न मी इथं राबवला आहे, कारण इथं शेती परवडणार म्हणजे परवडणार. तर आता याच्यामध्ये जे ड्रिंचिंग केलंय तर त्याचा एकूण खर्च मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये जे दाणेदार खतांचा जो खर्च मला लागला तर साधारणतः 11,500 रुपये मला दाणेदारसाठी लागले. त्याच्यानंतर मायकोरायझा ह्युमिक आणि ॲझेटोबॅक्टर NPK याच्यासाठी सर्वसाधारण मी 2-2 बॉटल पकडल्यात तर 300-300 रुपयाची बॉटल मला पडली आहे. तर 8 जरी बॉटल पकडले तरी 2400 रुपये आणि साधारणतः 1200 रुपये जे आहे तर ट्रायकोसुडो, बस एवढा साधारणतः 3500 रुपये आणि 11,500 रुपये म्हणजे 15,000 रुपये आत्तापर्यंतचा टोटल खर्च आहे बेसल डोस सहित. याच्यावर अजून फवारणी नाही, काहीच नाही. बाकी तुम्ही वाढ मात्र तुम्ही अशी पाहू शकता की प्लॉट जो आहे पूर्ण भरभरून दिसतो. फ्लावर जो आहे फ्लावरला असं म्हणतात की नायट्रोजन खूप लागतो. मीच स्वतः सांगतो की नायट्रोजन खूप लागतो.
त्यानंतर फवारण्या लागतात, फवारण्या तर लागतातच, कारण आळी जी आहे तर कंट्रोल होत नाही. तर आळी कंट्रोल व्हावी यासाठी मी ताकंडीच वापरतो, बाकीचं काही फेल आहे, बाकी वापरण्याची गरज पडत नाही. परंतु पहा, वाढ अशी मनात भरते ना की अक्षरशः म्हणजे अजून एक महिना पण पूर्ण झालेला नाही लागवड करून, आणि वाढ मात्र अतिशय जबरदस्त आहे. वांग्यावर सुद्धा तुम्हाला काही दिसणार नाही, अजूनही रसशोषक कीड वगैरे अजिबात नाही, फुटवे पण व्यवस्थित आहे, वॉटर सोल्युबलही अजून दिलेलं नाही. आणि डांगरसुद्धा त्याच पद्धतीत आहे, डांगरसुद्धा अतिशय जबरदस्त अशी वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, एकूण हे नियोजन मी केलं आहे. आता याचं गणित कसं केलेलं आहे, तर सगळ्यात पहिलं डांगर टाकलं आहे, कारण डांगरला 75 दिवस लागणार, 70 दिवस लागणार, म्हणून डांगर अगोदर टाकलं आहे. डांगर टाकल्याच्या नंतर साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर फ्लावर टाकला आहे. फ्लावर टाकल्यानंतर साधारणतः 5 ते 7 दिवसानंतर मग वांग्याचं रोप टाकलं आहे. आता याचं गणित कसं केलं आहे, तर फ्लावर निघणार आहे 60 दिवसामध्ये, म्हणजे फ्लावर आणि डांगर जे आहे एकाच जवळजवळ 2-3 दिवसामध्येच सगळं निघणार आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपला माल निघणार आहे त्यावेळेस आपलं जे वांगं आहे तर हे वांगं सेटिंगमध्ये असणार आहे. म्हणजे वांग्याच्या सेटिंगला पण प्रॉब्लेम नाही, वांग्याच्या किडींला सुद्धा आपण कंट्रोल ठेवू शकतो. फ्लावर पण निघणार आहे आणि डांगर पण निघणार आहे. डांगरचं या 1 एकर क्षेत्रामध्ये जवळजवळ 30 टनापर्यंत ॲव्हरेज मी पकडलेलं आहे. तर 30 टन सोडा, पण 20 टन जरी निघाला आणि त्या ठिकाणी 5 रुपये जरी मला रेट मिळाला जागेवरती, तरीसुद्धा 1 लाख रुपये माझे फक्त डांगरमधून होतील. मी म्हणतो 20,000 रुपये मला फक्त फ्लावरचे मिळू द्या, तरीसुद्धा 20,000 ते माझे एक्स्ट्रा पडतील. आणि पलीकडं कोबी लावलेला आहे, त्यालासुद्धा मला फक्त 10 रुपये पर पीसने जरी रेट मिळाला तरीसुद्धा माझे 20,000 तिथून होणार आहेत. म्हणजे एकूण 1.5 लाख रुपये अगदी आरामात होतात. माझा खर्च निघूनसुद्धा 1 लाख रुपये प्रॉफिट मला त्याच्यामधून राहतो. बाकी ही वांगी जी आहे तर ही गॅलन वांगी आहे. गॅलन वांगीला 20 रुपये सरासरी रेट मिळू द्या, 20 रुपये म्हणण्यापेक्षा 10 रुपये सरासरी रेट मिळू द्या, अगदी खर्च जाईल असा. खर्च जाऊन 10 रुपये जरी माझ्या हातात पडले तरीसुद्धा साधारण 30 टन जरी निघाले तरी 3 लाख रुपयापर्यंत अगदी आरामात माझा पिक्चर जो आहे हा सेट आहे. आणि हे नियोजन करण्यासाठी मी माझ्या कापूसपासून तयारी केली आहे. म्हणजे मित्रांनो, एवढं पण भारी पिकवणं, एवढं वातावरण बदलतंय, वातावरण बदलत असताना सुद्धा कोणतीही फवारणी नाही, ड्रिंचिंग नाही, आणि हे शेतकऱ्यांना लवकर म्हणजे मान्य होत नाही. तर मान्य होत नाही म्हणून तुम्हाला सगळं शेड्यूल दिलेलं आहे. आणि याच्याही पलीकडं तुम्ही कधीही प्लॉटवर या, तुम्ही कोणतीही माती उचला किंवा कोणतंही झाड उचला आणि त्याचा रेसिड्यू चेक करा, त्याचे पेस्टिसाइड्स चेक करा. जर तुम्हाला त्याच्यामध्ये पेस्टिसाइड्स आढळलं मित्रांनो, तर अक्षरशः या काळ्याची शपथ घेऊन सांगतो, शेतीच करणं सोडून देईल. आणि जे म्हणतात ना की ऑर्गॅनिक होत नाही, तर मित्र ऑर्गॅनिक होत नाही तर मग हे कोणतं आहे, हे काय आहे? ऑर्गॅनिक होतं मित्रांनो, 100% होतं. फक्त तुम्हाला ते कसं करायचंय आणि किती करायचंय, काय करायचंय हे तुम्हाला समजलं पाहिजे. एवढं जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला ऑर्गॅनिकच काय, मी म्हणतो तुम्ही 100% ऑर्गॅनिक करू शकता. भारतामध्ये 100% सेंद्रिय शेती शक्य आहे, परंतु ते कंपन्यांच्या दृष्टीने नाही. आपल्याला त्याच्यातून प्रयोग करावा लागणार आहे, अनुभव घ्यावा लागणार आहे आणि त्या प्रयोगातून शेती करावी लागणार आहे.
बाकी असं होऊ शकत नाही. तुम्ही जर कंपनीच्या नादाला लागले तर तुम्ही शेती सोडा, तुम्ही ऑर्गॅनिक करू शकत नाही. कारण ती तुमचा खर्च जो आहे हा जेवढा खर्च माझा बेसल डोस आणि फवारण्यांचा लागला आहे एवढं तर तुम्हाला फक्त सुरुवातीच्या काही ट्रीटमेंटमध्येच लागणार आहे. म्हणून कंपनीचा नाद सोडा, स्वतः प्रयोग करा, स्वतः शिका. फक्त मी सांगतोय म्हणून माझ्याच व्हिडिओ पाहून तेच तेच करत बसू नका. आणखी नवीन काही करता येते का ते पहा, नवीन प्रयोग करा आणि मग सक्सेस व्हा. पहा, तुम्हाला फरक निश्चित जाणवेल आणि तुम्हाला ट्रेन करण्याची गरज मला पडणार नाही. हे असं काहीतरी करा, प्रयोग करा. प्रयोगातूनच तुम्ही प्रयोगशील होणार आहात आणि मग प्रगतशील होणार आहात. हे जर तुम्हाला बदलायचं असेल तर चित्र बदला, सगळे प्रयोग करत राहा. मी म्हणतो तुमच्याकडे 1 एकर असू द्या, त्या 1 एकर क्षेत्रामधल्या 5 गुंठ्यामध्ये तरी प्रयोग करा, जेणेकरून तुम्हाला हे नियोजन असं आखता येईल. आणि बाकी तुम्हाला प्लॉट कसा वाटतोय हे नक्की कळवा, नियोजन कसं वाटतंय ते नक्की कळवा. याच्यामध्ये आहेत निगेटिव्ह पॉईंट्स आहेत, पण ते निगेटिव्ह पॉईंटसुद्धा मी पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये आता बरेच जण म्हणतील की हे सगळं झाकून जाणार आहे, सगळं नियोजन केलं मित्रा, याच्यामध्ये काहीही ठेवलेलं नाही. कारण मी सगळं काही करताना, स्मार्ट प्रोजेक्ट करताना सगळा विचार करूनच हे पीक केलेलं आहे. त्यामुळं निश्चिंत राहा, प्रयोग सक्सेस होणार आहे आणि उत्पन्न हमखास मिळणार आहे. असे प्रोजेक्ट नेहमी करा, नेहमी करा, कंटिन्युअसली करा. एक पीक फेल गेलं जाऊ द्या, दुसरं जाऊ द्या, परंतु तिसरं पीक तुम्हाला फेल जाऊ देणार नाही. आणि ही काळी आहे, तुम्ही हिला जपा, ही तुम्हाला आयुष्यभर जपते, जपतेच आहे. आयुष्य नाही, आपल्याला पिढ्यानपिढ्या तिने जपलंय, तर तिला आपण आता आपलं जपण्याचं काम आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच आयडिया तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. कंटेंट जो आहे युनिक कंटेंट मिळेल, युनिक माहिती मिळेल, याच्याशी अजिबात वाद नाही. धन्यवाद.